ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इगतपुरी तालुक्यात रविवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात भात पिकाचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी तात्काळ इगतपुरी तालुक्यात दौरा केला. खंबाळे येथे नुकसान झालेल्या शेतीच्या बांधावर जाऊन यावेळी पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांना धीर देत संबंधित अधिकारी यांना सरसकट पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री छगन भुजबळ यांनी दिले.
की हा जो पाऊस झाला <clears throat> तो नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बागलाण असेल, इगतपुरी असेल, आणखीन काही ठिकाणी झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की सगळ्या याचे जे आहे तुम्ही पंचनामे करून घ्या. आता मुंबईला नंतर तर मुख्यमंत्री आता पवारसाहेब पण गेले आहेत, मुख्यमंत्री पण गेलेले आहेत, कोल्हापूर, उस्मानाबाद सगळे फिरतायत आणि हे सगळं परिस्थिती पाहून कॅबिनेटमध्ये तर त्याचा विचार होईल आणि त्या तिथून जे आहे मग जाहीर होईल की कुणाला किती मदत द्यायची ती. कारण एकूण शेतीचं नुकसान किती झालं, एकूण किती हेक्टरमध्ये नुकसान झालेलं आहे, कुठे कुठे नुकसान झालं, भात शेतीचं झालं, गव्हाचं झालं, आणखीन कोण वेगवेगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याची सगळी माहिती जी आहे गोळा करण्यात येईल आणि त्यातून म्हणजे निश्चितपणे जे आहे नंतर मदतीचा निर्णय जो आहे हा जाहीर केला जाईल.
यावेळी प्रमुख उपस्थितीत तहसीलदार परमेश्वर कासुळे, प्रांत अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक यांसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.